याच्यामध्ये कुठेही काही चुकीचं नाही आहे काढा पेपर मागचे पाहिजे तर मी सभापतींच्या माध्यमातून आपल्याकडे पाठवतो हो ज्या वेळेला मंत्री महोदय आपण नव्हतात तिकडे मंडळाचे अध्यक्ष वेगळे होते आपल्याकडे एस टीची प्रोसिजर आहे ज्या वेळेला दर नक्की केले जातात त्यावेळेला जा मागच्या दरांशी त्याची तफावत केली जाते मागचे दर आणि आत्ताचे दर याच्यामध्ये इन्फ्लेशन रेट बघितला जातो बाहेरच्या राज्यांमध्ये काय चाललंय ते बघितलं जातं जर निविदा जास्त मोठ्या प्रमाणात असेल तर त्याच्याशी निगोशिएट करून एका लेवलला आणली जाते ती निविदा बाकीच्या राज्यांशी बरोबरीने जाते की नाही भाज्याच्या राज्यांचे टर्म्स कंडिशन्स काय आहेत ते सगळं बघितलं जातं हे सगळं मागच्या वेळेला सरकारने जस्टिफाईड केलं कि केलेलं के सगळं बरोबर आहे आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे हे प्रश्न गेल्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात चौकशी करून स्थगिती दिली मुख्यमंत्र्यांनी नंतर ते टेंडर रद्द करून टाकलं नेमकं सरकारचं चाललंय काय उपमुख्यमंत्री जस्टिफाईड करतायत ते सांगतात समर्थन करतायत सगळं बरोबर आहे या तीन कंपन्यांची जी टेंडरमध्ये ज्याला मिळाली यांनी कसं कार्टल केलं ते मागच्या वेळेला आम्ही या सभागृहात सांगितलं म्हणजे तुम्ही स सर... एका वेळेला तुम्ही सर्टिफायड करताय की सगळं बरोबर आहे आणि लगेच पुढच्या अधिवेशनात तुम्ही सरकारच पलटी मारते की राज्याचं नुकसान झालंय राज्याचं नुकसान झालं म्हणून मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून राज्याचं नुकसान थांबवलं म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणतात भ्रष्टाचार झालाय तो बरोबर आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणतात आणि मुख्यमंत्री म्हणतात राज्याचं नुकसान झालं म्हणून हे टेंडर रद्द केलं याच्यातलं नेमकी परिस्थिती काय उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं जस्टिफिकेशन बरोबर आहे का आणि जर याच्यामध्ये कार्टल करून जर मुख्यमंत्र्यांनी हे थांबवलं असेल तर ज्या अधिकाऱ्यांनी ज्या मंडळाच्या अध्यक्षांनी ज्या बोर्डाने हे डिसिजन घेतलं ज्याच्यामुळे राज्याचं दोन हजार कोटीचं नुकसान थांबलेलं आहे यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार आणि कशा पद्धतीची कारवाई करणार आणि किती दिवसात कारवाई करणार नंबर एक हा काय म्हणाल भाऊ नाही माझा साधा प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात येतं तुमच्या प्रश्न प्रश्न नाही प्रश्न तो एक विचारला दुसरा प्रश्न असा आहे की याची जी काही सिस्टीम आहे ही सिस्टीम एकदा पटलावरती ठेवा कशा पद्धतीने केलं जातं आणि म्हणून आपण कदाचित नवीन असाल आपल्याला माहीत नसेल परंतु ज्या पद्धतीने अशा पद्धतीचा भ्रष्टाचार गेल्या त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये मध्ये केला जातो म्हणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला होता की अशी कोण माणसं न ठेवता त्यांनी सचिव ठेवले होते परत परंतु आपण परत आलेलो आहात पुन्हा आपली फसवणूक होऊ नये म्हणून प्रिकॉशन म्हणून आपल्याला मी हे सांगतोय की अशा पद्धतीचं कार्डर केलेल्या अधिकाऱ्यांवरती कारण याच्यावरती फार मोठा घोटाळा आहे हा घोटाळा आम्ही आता बजेटमध्ये मांडूच पण हा प्रश्न स्पेसिफिक याच्याशी संबंधित असल्यामुळे ह्या ज्या पद्धतीने टेंडर दिलं गेलं या टेंडर देणाऱ्या लोकांवरती आपण काय स्पेसिफिक कारवाई करणार किती दिवसात करणार ज्याचा मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेतलेला आहे आपण मंत्री म्हणून काय कॉग्निझन्स घेणार अध्यक्ष महोदय ही वस्तुस्थिती आहे की ज्या खात्याचा मी आज मंत्री आहे त्या खात्याचे सन्मानिय सदस्य अनिल परब साहेब सुद्धा मंत्री होते त्यामुळे मला तीन महिन्याचा अनुभव आहे हो, त्यांना तब्बल अडीच वर्षाचा त्या ठिकाणचा अनुभव हो आहे आणि त्यामुळे कदाचित काही गोष्टी त्यांच्या निदर्शनास आलेल्या असतील आणि त्या निदर्शनास आलेल्या गोष्टी ताबोडतो मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जेव्हा निदर्शनास त्या तुम्ही निर्णय घेण्याआधी किंवा त्या विषयावर तुम्ही भाष्य करण्याच त्यांनी निर्णय घेऊन हे टेंडर रद्द केलं त्यामुळे नाही नाही आपण मंत्री मोदयाचं उत्तर ऐकू उत्तर आपण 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 उपमुख्य मान्य मुख्यमंत्री मुळात असं आहे की माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या सभागृहात काय सांगितलं आता मला रेकॉर्ड माहीत नाही पण त्यांनीही त्याला मान्यता दिली नव्हती पण म्हणजे यातला आश्चर्याची गोष्ट सांगतो की ज्यावेळेस सरकार फॉर्मेशन सुरू होत <Sess nuclear> आणि माझी शपथ झाली त्यानंतर मग शपता त्यावेळेस आम्ही घेतल्या आणि मंत्रिमंडळाचा विस्तार होत पर्यंत सगळी खाती माझ्याकडे होती त्या दरम्यान वर्क ऑर्डर देऊन टाकण्यात आला काय झालं माझ्या ते लगेच लक्षात आलं की ही काहीतरी गडबड झालेली आहे डिस्प्ले मुख्यमंत्री बोलत आहे डिस्प्ले तुम्ही मान्यता दिली आहे का ते म्हणाले मी मान्यता दिली नाही खात तुमच्याच कडे खातं माझ्याकडे नाही त्यामुळे माझ्याकडे आलं होतं मान्यते करता पण मी काही त्याला मान्यता का दिलेली नाही मग मी म्हटलं कोणी मान्यता दिली मग मी खाली बघितल्यानंतर एसटी महामंडळाने स्तरावर त्याला मान्यता दिली लगेच चीफ सेक्रेटरीला सांगितलं की तुम्ही आता याची चौकशी करा आणि याला स्थगित करा ते स्थगित केलं आणि चौकशी केल्यानंतर त्यांच्या या लक्षात आलं की जवळपास ते जे काही रेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आणि यांनी जो त्या मध्यंतरीच्या काळात कारभार केलेला आहे त्या कारभारामुळे एस टीचं सतराशे कोटी रुपयाचं नुकसान होतं आणि मग आपण ते रद्द केलं आणि मी चौकशीचे आदेश दिले आहेत मी आता एवढं ट्रॅक केले नाही मंत्रीमध्ये ट्रॅक करतील पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे असं मध्यंतरीचा काळ गाठवून की ज्यावेळेस मंत्री अस्तित्वात नाही <laughs> मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही अशा काळामध्ये अशा प्रकारे संगणमत करून हा जो काही ऑर्डर देण्यात आला याच्या पाठीमागे कोण आहे याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत मी ते ट्रॅक करायला पाहिजे तुम्ही ट्रॅक केलं नाही कुठल्याही परिस्थितीत एक महिन्यात या संदर्भातली चौकशी पूर्ण